0 आता लाईक. 10 सेक थेट 11 0 आता ते थेट समाप्त बटण थेट 16 सेकंद 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. पाहायला कुत्रे भुकू राहिले रे भाऊ. पाहायला का भयंकर वाद्य काढतात रे गळ्यातून. मेरे नसीब में तू है तो नहीं, तेरे नसीब में वो है. ए गपरे.
से 0 थेट सम थेट 48 0 पन थेट पन 0 52 सेकंद थेट 53 0 55 थेट 0 7 थेट 0 1 थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. मेरे नसीब में तू है.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
<clears throat> काय म्हणतात मित्रमंडळींनो, झालं का सर्वांचं जेवण?
0 आता पाहत आहे 0 लाईक.
ला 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 ला. याद करेंगे. ला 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 ला.
1 0 चॅट पर कर्षक तत्वे स थे 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. हे बजरंग बली विनती सुन ले हमार, जय हो पवन कुमार, तोरी शक्ती है अपार. हे बजरंग बली विनती सुन ले हमार, सुन ले हमार विनती सुन ले हमार. दूर दुआ जब हर दुआ, जय बजरंग बली
थेट स श नंबर @सँडी प्राजे 55 मॉडरेटर राम राम साडू बटन.
साडू नमस्कार. राम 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 राम.
सक्रिय कर चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आशिक वाटिका लाते उजाले, मुझ अक्षय कुमार संघार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माता अंजनी के लाल, बजरे तारे तो लाल, बाल ब्रह्मचारी
निर चॅट नंबर @SandyPraje55 moderator. भोजन झाले का? झाले नसल्यास भोजन ग्रहण करा.
हो, भोजन
बटण.
झाले बुवा आमचे भोजन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चालू द्या, चालू द्या. आमरस जेवा.
@SandyPraje55 moderator. Face dark voice cover eyes.
Thank you दादा, thank you.
Face dark voice cover eyes. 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 Face dark voice number chat पर्याय 3 9 आता पाहत आहेत 2 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि छान छान कमेंट करा. जय हो पवन कुमार, तोरी शक्ती है अपार, जय बजरंग बली बिनती सुन.
थेट स नंबर @SandyPraje55 moderator. बाकी काय सुरू आहे तुमच्या स्वराज्यात?
काही नाही साडू.
बटण.
काय होणार आहे भाऊ, सगळे ठीक आहे.
सक्रिय करण्यासाठी न @SandyPraje55 moderator.
तुमच्यासारखे सेवक असले तर काहीच अडचण नाही.
Popcorn yellow strike smile. Popcorn yellow strike smile.
तुमच्यासारखे सेवक असले ना तर आपल्या राज्यात काहीच अडचण नाहीये.
Popcorn yellow strike smile. Popcorn @SandyPraje55 moderator. Face blue spam shape.
Thank you, thank you दादा supporting comment केल्याबद्दल.
Face blue spam shape. Face blue spam shape. Face blue spam shape. Face blue spam shape.
सर्वांनी सपोर्ट करा पटापट. 5.
Face blue spam number @SunilSonkar-G3W 3W यांनी हॅलो म्हटले.
Sunil दादा नमस्कार. कुठून बोलता सुनील सोनकर दादा?
बटण. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
नंबर चॅट पर 10 आता 10 आता पाहत आहेत 2 लाईक.
हम्म. पटापट पटापट सर्वांनी लाईक करून टाका लाईव्हला. आज मंगळवार आहे ना.
थेट स नंबर @SandyPraje55 moderator. आम्ही कायम तुमच्या सोबत राहणार जोपर्यंत देवाची इच्छा आहे.
Okay Okay.
button. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
देवाच्या कृपेने आपण शेवटपर्यंत मित्रच राहणार आहे.
नंबर @SandyPraje55 moderator. Medal yellow fast red.
Thank you दादा, thank you.
Person yellow podium blue. Medal yellow fast red. Person yellow podium blue. Medal yellow fast red. Chat पर 4 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
7 आता पाहत आहेत 3 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. 7 लोक आहे वरती, आणखीन 4 लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा. नको ना रे.
थेट स
लवकर ये.
तो आम्हाला मारलं ना.
चॅट पर न Bajpe Gopalji. जय शिवशक्ती प्रभू, हर हर महादेव बटन.
गोपाल भैया नमस्ते. जय नमस्ते, जय प्रभु.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैसे हो गोपाल भैया? खाना हो गया क्या आपका?
नंबर @BajpeGopalji. Ram Ram Prabhuji, Ram Ram button.
Ram Ram भैया जी, राम राम प्रभु जी, राम राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैसे हो भैया जी?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
प्रभु जी तुम चंदन हम पानी पानी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सुनील सोनकर दादा गेलेले, लाईव्ह वरून आले होते पण गेले. एकच कमेंट केली त्यांनी फक्त, हॅलो.
तीन आता पाहत आहेत, तीन लाईक. थेट स नंबर 2 @BajpeGopalji. भोजन रात 10 बजे करते हैं बटन.
अरे बाप रे बाप, हमारे तो गांव में ना 6-7 बजे स्टार्ट होता है.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. @BajpeGopalji. चलता हूँ बटन.
ओके भैया जी, आने के लिए शुक्रिया बहुत बहुत.
सक्रिय करण्यासाठी डबल नंबर @BajpeGopalji. Ram Ram Prabhuji, Ram Ram button.
Ram Ram.
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट थे 9 आता पाहत आहेत, तीन लाईक.
राम राम भैया जी. पटापट पटापट सर्वांनी लाईक करा लाईव्हला भावांनो. 9 लोक आहे यार, 6-7 तरी लाईक करून टाका. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो आणि कमेंट करा. तुम्ही पण माझे छान छान मित्र आहात.
थेट स न @SandyPraje55 moderator oops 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 button.
Thank you Sandeep दादा, thank you.
Number 1 @BajpeGopalji. भाई आपसे मिलने जरूर आऊंगा बटन.
Thank you भाई. ये हमारे
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अपने ही दोस्त है संदीप भैया, आ गए अपने साथ बातें करने के लिए. बहुत पुराने दोस्त है हमारे, पुराने भाई है, आप भी जुड़ गए हैं तो हमारे साथ ऐसा ही जुड़ते रहना गोपाल भैया.
नंबर @BikeshBudha-Y5BE button.
नमस्ते बिकेश भैया, कहाँ से हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बहुत बहुत स्वागत है भैया आपका हमारे लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें भैया. कहाँ से बात कर रहे हो?
@BikeshBudha-Y5BKX मेरो वाई बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मैं ठीक हूँ भैया.
@SandyPraje55 moderator. साडू आपण एकाचे वयाचे आहोत बर बटन.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> सारखंच आहे आपलं काम.
Number @BikeshBudha-Y5B okay bro I love you button.
I love you too bro.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सबस्क्राइब करो भैया चैनल को, लाइव को लाइक करें.
न @SandyPraje55 moderator, elbow bump, elbow bump, elbow bump, elbow bump, elbow bump, button.
फक्त साडू चेकिंग करत राहा फक्त.
@HarshalFuse 6035 moderator.
ओ नमस्कार हर्षल भाऊ.
राम राम दादा, बटन.
राम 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 राम. संदीप भाऊ, हे हर्षल भाऊ पण आपल्याच गावाकडे. <laughs> मग इकडे हे हर्षल भाऊ मासूळचे, तुम्ही शिंदखेडचे, पण हर्षल भाऊ जवळ आहे, तुम्ही लांब आहे थोडे 40-45 kilometre.
@SandyPraje55 moderator, learning, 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 button.
Thank you, thank you. कशा आहात हर्षल भाऊ? आणि संदीप भाऊ Sindkhed राजाचे.
Number @SandyPraje55 moderator, तुम्ही 93 मधील आहे का? बटन.
हो, मी 92चा आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> मी 92 मधला आहे. <laughs>
न चॅट.
कसे आहे हर्षल भाऊ, काय?
थे दोन आता पाहत आहेत, 5 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मग हर्षल भाऊ,
तीन आता पाहत आहेत, 5 लाईक.
झालं का जेवण मग तुमचं? यार मला फॉर्म भरायला मला रायटर असा भेटला पाहिजे तरी.
थे स आ कॅप चॅट नंबर 2 @SandyPraje55 moderator, एक तास लागल, जास्त काही फरक पडत नाही, बटन.
आता नाही फोड असं. हो का? बरोबर, बरोबर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक तासात हे करतो मी. एक तास ठेवतो आज.
न चॅट स थे दोन आता पाहत आहेत, 5 लाईक. एक आता पाहत आहेत, 5 लाईक. थे स आ च नम @SandyPraje55 moderator, मी भोकरदनला आलो होतो तलाठी पेपरला, बटन.
हो का? बापरे!
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसा झालता हो पेपर? लय टफमध्ये होता काय? <laughs> पेपर का टफमध्ये गेलता काय? <laughs> अवघड आहे रे भाऊ मग. टफमध्ये पेपर गेला असेल. पण वास्तुनिष्ठ प्रश्न असेल ना?
Number @SandyPraje55 moderator, parson turquoise crowd surf, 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 button.
Thank you, thank you. वास्तुनिष्ठ प्रश्न. Thank you, thank you दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
@SandyPraje55 moderator, जालनाला पेपर फोडतात राव पण, बटन.
हो, हो रे बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो, पण प्रत्येक ठिकाणी पेपर फुटले ते. जालनाच काय, प्रत्येक भागामध्ये आरोग्य भरतीचा पेपरला असाच फंडा झाला होता ना. <chuckles>
नम चॅट नंबर @SandyPraje55 moderator, finger red number 1, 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 finger red number @SandyPraje55 moderator, Jalna आणि बीड एक नंबर आहे, बटन.
Thank you. ओ पहिले ना आरोग्य भरतीचा पेपर 24 सप्टेंबरला होणार. 24 का 25ला. <chuckles> <chuckles> हो, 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 बरोबर बोलता तुम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जेव्हा आरोग्य भरतीचा पेपर होता का 24ला, तर काहीतरी लोचा झाला तर बाद राहिनी काय करून टाकलं, पेपरच रद्द करून टाकले सगळे.
मग भाऊन ते म्हणते, "अरे उद्याचा पेपर रद्द आहे रे." मी म्हणतो, "काही पण म्हणतात राव तुम्ही." नाही म्हणे बघ. मग मला त्यांचा टेक्स्ट मेसेज आला होता की पेपर रद्द. कारण की माझ्या मोबाईलची मी फॅक्टरी रिसेट केली होती. पूर्ण मोबाईलच रिसेट करून टाकला होता.
@सँडीप्राजे55 मॉडरेटर. तुम 100% काम करणार येणाऱ्या भरतीत बटण.
ओके, ओके दादा.
सक्रिय करण्या न 4 12 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
<clears throat>
थेट स क श च नंबर @सँडीप्राजे55 moderator. Medal yellow fast red. Medal yellow fast red.
ले ले पंगा झालता बसून ते त्यावेळेस.
Medal yellow fast red button. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आरोग्य भरतीच पेपर म्हणजे पेपरासारखा मजाच नाही आली कुठे. पेपर का पेपर होता हो तो.
नंबर 4 क आ स थे ते 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
आणि पेपराला पोरं कोणते दिल ते मला <laughs> 8वी 9वीचे पेपर लिहायला. हो, ज्यांना 10वीच्या बेसवरती फॉर्म भरेला असेल तर त्याला 9वीचाच पोरगा भेटल. 12वीच्या बेसवर भरलेला असेल
1 आता पाहत आहेत 5 लाईक.
तरी पण त्याला 12वीच्या 10वीचाच बेसचा रायटर भेटेल 9वीचा.
थेट स आ टे च नंबर 2 @सँडीप्राजे 55 मॉडरेटर.
<chuckles> मग
मी स्वतः तुम्हाला रायटर बघून देतो बटण.
ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles> तर काय झालं होतं, काही काही पोरायला ना हॉस्पिटलचे मोठा मोठालेच रायटर भेटले होते डॉक्टर लोकं. त्या काही पोरांची लक्की लागून गेली, पण माझी मग आणलं बाबा जे पोरगं लिहिल, जे आपण बोलेल त्याच त्या पोरांनी लिहायचं असं होतं हो ते. <chuckles>
न च क ट स थे 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
इतका फंडा होता त्या काळामध्ये, असं होतं ते.
14 मी थे स नि चॅट नंबर @सँडीप्राजे55 मॉडरेटर. सेंटरवाल्यांना थोडे पैसे दिले तर सगळं होत बटण.
हो, हो. आता नाही हो बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता तर काय करतात बादर जामर लावून ठेवतात, की काय मोबाईल वापरतात का काय कोण. मी वरती गेलो, मोबाईलला जामर.
@सँडीप्राजे55 moderator. Parson yellow podium blue.
हं.
Parson yellow podium blue.
हां, हो.
Parson yellow podium blue button.
Thank you भाऊ, thank you.
न च आ स थे चौ 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
ए कमी अवकाश कर. ए स्पीड कमी कर रे फॅनची.
14 स क @सँडीप्राजे 55 मॉडरेटर. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मै हूं ना बटण.
<laughs> हो हो, बरोबर आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय कुत्रे वळतात राव हे. अहो संदीप भाऊ, घेऊन जा बरं यांना. <laughs>
नंबर @सँडीप्राजे 55 moderator. Baseball white cap out.
Thank you दादा, thank you supporting comment केल्याबद्दल.
Baseball white cap out. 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 Baseball white cap out.
घेऊन जाऊ संदीप भाऊ कुत्र, नाहीतर एन्काउंटर करा कुत्र्यांचं.
Baseball white cap out. Baseball white number @सँडीप्राजे 55 moderator. तुमच्यासाठी जम्मू काश्मीर एक करून टाकतो बटन.
ओके भाऊ.
4 स 15 मी एक आता पाहत आहेत, 5 लाईक.
हाय, काय भाऊ, कुत्रे लय वेगळंच भुकतात रे भाऊ. असं विचित्रच भुक ओरडतात ते की अक्षरशः माणसाच्या अंगाला काटे येते.
थेट स @सँडीप्राजे 55 मॉडरेटर. आमच्या इकडे खूप कुत्रे झाले राव बटन.
<laughs> नाही, एक एक काम करायचं, त्याला मारायचं असलं ना तर 10 नंबरची नळी भेटती.
नंबर @छ छ छ पार्सन टार्कुईस वेवन.
Thank you दादा. छे छे छे, कोण आहे भाऊ?
@छ छ छ यांनी हॅलो म्हटले.
कुठून बोलतात भाऊ? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
@छ छ छ लाईक डन.
धन्यवाद दादा.
@छ छ छ दादा नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार. कसे आहात दादा तुम्ही?
Double tap.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
@सँडीप्राजे 55 मॉडरेटर. काही कुत्रे असे इवळतात, खूप भीती वाटते.
अरे हो ना, अशी रडू राहिले.
सक्रिय करण्यासाठी नंबर 2 @छ छ छ नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, आपले दादा म्हणतात.
Double tap.
यांचं मी ओळखलं नाही दादा, कसली नवीनच आयडी.
@छ छ छ कसे आहेत दादा?
मी ठीक आहे.
चॅट @छ छ छ जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र.
50 आयटम.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
करण्यासाठी @सँडीप्राजे 55 moderator. Trophy yellow
thank you Sandeep दादा, thank you supporting comment केल्याबद्दल.
करण्यासाठी नंबर 4 2 आता पाहत आहेत, 6 लाईक.
Thank you भाऊ लाईक केल्याबद्दल. छे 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 हा छत्रपती.
थे नंबर @सँडीप्राजे 55 moderator. Fish orange white.
Thank you दादा, संदीप दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
सक्रिय कर @छ छ छ ओळखलं आहे तर सांगा मग कोण आहे मी दादा बटन.
तुमचं नाव का? थांबा.
करण्यासाठी डबल टॅप.
छे छे छे, मला थोडा फ्लॅशबॅक द्या, फ्लॅशबॅक द्या दादा, फ्लॅशबॅक. मला थोडासा फ्लॅशबॅक द्या. काहीतरी नाव आठवतं मला. छत्रपतीचा मावळा? नाही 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 नाही, मला फ्लॅशबॅक द्या काहीतरी.
ॲट सँड नंबर 2 ॲट छ छ छ छान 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 बटन.
Thank you.
Chat थेट दोन आता पाहत आहेत 6 लाईक.
नाही का दादा, <laughs> मी ओळखलंच नाही तुम्हाला. फक्त फ्लॅशबॅक द्या, मग मी ओळखण्याचा प्रयत्न करतो. ट्रेलर दाखवा फक्त.
थेट स ॲट छ छ छ जय शिवराय जय शंभूराजे जय शिवराय जय शंभूराजे जय शिवराय बटन सूचीमध्ये आहे 55 आयटम.
जय शिवराय जय शंभूराजे जय शिवराय जय शंभूराजे. धन्यवाद दादा.
चॅट थेट 18 मिनिट दोन आता पाहत आहेत 6 लाईक.
हो, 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 थांबा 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 थांबा, थोडा फ्लॅशबॅक दाखवा दादा थोडा.
थेट स ॲट छ छ छ छ छ छ छ छ छ बटन At छ छ छ हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव बटन.
Thank you. हर हर महादेव. धन्यवाद दादा, धन्यवाद.
ॲट चॅट स निर्माण ॲट छ छ छ मी जास्त लाईव्ह फिरत नाही आता कुठेही बटन सूची नंबर 2 ॲट सँडी प्राजे 55 मॉडरेटर.
का बरं?
माझं नाव काय आहे? तेच आहे ते फेस ब्लू स्माईल ॲट छ छ छ मी जास्त लाईव्ह फिरत नाही आता कुठेही बटन.
हो का? संदीप भाऊ, संदीप भाऊ. नाही का?
ॲट छ छ छ face blue smile Face blue smile face blue smile button.
Thank you. ते हडपसरचे Sandeep भाऊ तर नाही? नाही, ते पण नाही. हा.
चॅट पर्याय ॲट छ छ छ धन्यवाद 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 but ॲट छ छ छ Jaishankar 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 button.
Thank you supporting comment केल्याबद्दल. Thank you supporting comment केल्याबद्दल.
Chat share number 2 at Sandy Praje 55 moderator face blue spam shape face Blue spam shape face blue spam shape face blue spam shape button.
Thank you दादा, thank you. <laughs>
Number at छ छ छ जय शिवराय जय शंभूराजे जय शिवराय जय शंभूराजे जय शिवराय जय शंभूराजे बटन.
जय जय शिवराय जय शंभूराजे. धन्यवाद भाऊ.
20 मिनिट दोन आता पाहत आहेत 6 लाईक.
ए ते संदीप दादा, अहो ते फाईट वाजते डुबिश डुबिश.
एक आता पाहत आहेत 6 लाईक.
जे फाईट वाजते डुबिश डुबिश बर का, तर त्याला ते साहित्य कुठून भेटतं हो ते टुबिश टुबिश वाजायचं, डिशिम डिशिम वाजायचं? <laughs>
एक आता पाहत आहेत 6 20 मिनिटे थेट स आ
मी सांगणार होते गुरुजींना साहित्य.
क च ॲट छ छ च बॉट चॅट फील्ड बॉट chat निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर लाईव्ह चॅट अर्षद नि क @SandiksonK like done button सूचीमध्ये आहे 65 आयटम.
धन्यवाद दादा, संदीप दादा. <laughs> हा, धन्यवाद.
@SandiksonK चलो चलो नागपूर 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 बटन.
ओ चलो चलो नागपूर नागपूर. संदीप दादा म्हणतात चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> दोन्ही संदीप दादांना माझा प्रश्न आहे का हो, ते लोक साहित्य आणतात विकत पिक्चरमध्ये डुशुप डुशुप वाजवायला, त्यांना कसं भेटत असेल ते?
@SandiksonK यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो दादा, हॅलो.
@SandiksonK Jaishankar Jaishankar Shri स्वामी समर्थ बटन.
कुठून बोलतात दादा तुम्ही? जयशंकर जयशंकर श्री स्वामी समर्थ.
सक्रिय नंबर 3 @SandiksonK मी जैन आहे दादा button.
Okay okay.
Number chat एक आता पाहत आहेत 7 लाईक. थे आ कॅ श चॅट नंबर 3 @SandiksonK मी नागपूर बटन.
ओके भाऊ.
न चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काटोल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नागपूर जिल्ह्यामध्ये काटोल. पुरे तिथं बांबूचे साहित्य बनवले जातात भाऊ. बांबूची टोपली, बांबूची चटाई. <laughs> खूप भारी व्यवसाय आहे बरं का तिकडे.
निर श थे 22 मिनिट 3 आता पाहत आहेत 8 लाईक.
Thank you like केल्याबद्दल.
थे स ब क च नंबर @SandiksonK Dilip दादा मी ओळखतो तुम्हाला बटन.
हो हो, बरोबर. हा, ओळखता होय तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरं. <laughs> मी नाही ओळखलं ना तुम्हाला, तुम्ही सरप्राईज आयडी घेऊन आलते ना. मग संदीप दादांनी सांगितलं माझे नाव करी म्हणून ते.
न चॅट बा श नि नम @SandiksonK Shiva दादाला ओळखता न तुम्ही बटन.
हो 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 हो, आत्ता शिक लक्षात आलं. शिवादादाला तर मी ओळखतोच.
नंबर @SandiksonK Jaishankar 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 जयशंकर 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 बटन.
Jaishankar Jaishankar, मी तर त्यांना 2-3 वर्षापासून ओळखतो भाऊ.
नंबर @SandiksonK हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव.
हर हर महादेव दादा, हर हर महादेव.
नंबर @SandiksonK बरोबर बटन.
हम्म.
चॅट पर श बा आ 0 आता पाहत आहेत 8 लाईक.
मी ऑपरेटरचा आवाज
0 आता पाहत आहेत 9 लाईक.
मी ऑपरेटरचा आवाज कसा हे करतो हा.
0.
अबे, मला असं उजेड चमकल्यावानी होतो, पण दिसत का नाही मग? माणसाचा चेहरा मला का नाही दिसत?
थे ब चॅट नंबर @SandeepSonke. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय बटण.
जय शिवराय, जय शंभूराजे. संदीप दादा म्हणतात.
नंबर 3 @SandeepSonke. कसे आहेत दादा?
मी ठीक आहे.
बटण. चॅट थे 0 आता पाहत आहेत 9 लाईक.
झिमशान अंगात आलं, कस कस मनात झालं, नजर गेली.
1 आता पाहत आहेत 9 लाईक. थेट. @SandeepSonke. चला दादा बाय, काळजी घ्या, भेटू नंतर नक्की, मी बाहेर आलो आहे, गाडी ड्रायव्हिंग करता आहे.
ओके. ओके ओके दादा, ओके ओके.
बटण. चॅट न चॅट कॅ इफेक्ट कॅम आणि थेट 25 0 आता पाहत आहेत 9 लाईक.
बघू एक तास घ्यायचं का नाही तर, पण यार जास्त एअर कुत्र्यांचा एअर कंडिशन आवाज मला पसंत नाही राव.
1 आता पाहत आहेत 9 लाईक.
मला कुत्र्याची भीती वाटायला लागली हो. काय आलं ना मस्त पोतड गुंडळून घ्यायचं डोक्यामध्ये. <laughs> हे माझ्याजवळ पोतड आहे साखराचं. <laughs>
शेअर @sand न चॅट कॅ आ थेट 25 1 आता पाहत आहेत 9 लाईक. 25 मिनिट थेट समाप्त.
बाय.